रुमाल बांधून आलाय कशासाठी काय पंढरपुरात रुमाल बांधून येतात?
पण पंढरपुरात इतका धुराळा आहे की रुमाल बांधल्याशिवाय आम्हाला घरातनं बाहेरच पडता येत नाही. पहिलं म्हणजे त्यासाठी आम्हाला रोज रुमाल राहून बांधल्याशिवाय घरातनं बाहेर पडता येत नाही.
हा,
धुळीसाठी काय तर नगरपालिकेने करावं, धूळमुक्त पंढरपूर करून पंढरपूरला मोकळा श्वास घ्यावा अशी आमची मनोमन इच्छा आहे. मी राहिला इसबाई हरिनंद पार्कमध्ये इथं राहिला आहे. माझं नाव विजय प्रकाश कुलकर्णी असे आहे. धुळीमुळे आम्हाला श्वसनाचे विकार व्हायला लागलेत, घशाचे त्रास व्हायला लागलेत, अशा एक ना अनेक विकार व्हायला लागलेत. त्यामुळे आम्हाला हे खूप जड चाललंय, जाय येणं जाणं, रुमाल बांधल्याशिवाय कुठेही बाहेर पडता येत नाही.
काय नाही, रस्त्याने सगळं धुरळच आहे आणि त्या श्वसनावाट धूळ जाऊन सगळ्याला आजार व्हायला लागलं. धुळीमुळं फुफ्फुसाचा आजार, सर्दीचा आजार, खोकल्याचा आजार, तर सगळ्याच गोष्टीचा त्रास व्हायला लागला. माझं नाव सुरवशे, सुरेश सुरवशे, इसबावी. त्रास काय, छातीत म्हणजे हे होतंय, कुकरल्यासारखं होतंय, खोकला लागतंय, दम भरतंय. सांगायचं का आता, सगळ्या शासनानं दखल घेऊन रोडचं व्यवस्थित करावं, सामान्याच्या आरोग्याला खेळू नये. महत्वाचं आरोग्य, आरोग्य महत्वाचं आहे, इस्टेट नाही, पैसा अडका महत्वाचा नाही, किती मजली बिल्डिंग आहे ही महत्वाची नाही, आरोग्य महत्वाचं. उघडच आहे ना, उघडच आहे की ही धूळ नाही, धूळ सगळ्याच्या श्वसना वाटत जाते ना शरीरात, त्यामुळं आरोग्यच धोक्यात आहे.
तुम्ही रुमाल बांधून का एकटाय, काय परिस्थिती आहे?
तिथलं सगळं धूळ, जास्त धूळ आहे, खड्डे आहेत, धूळ आहेत, सगळं येणाऱ्या भाविकांना त्रास होतोय. आम्हाला सुद्धा लय त्रास होतोय इथं. फळं विकताना सगळी धूळ उडते, दिवसभर धूळच असते, चौकात सगळं धूळ असते, सगळं खड्डे बिड्डे सगळे आहेत, काय काम काय झालं नाही. नगरपालिका एवढंच सांगायचंय की धूळ मुक्त करायला पाहिजे, सगळे धूळ लय झाले, खड्डे बिड्डे सगळे बुजवून रोड व्यवस्थित व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय त्रास होतोय का धुळीमुळे?
धुळीमुळे त्रास होतोय, छातीत कपटी होतोय, रात्री झोपताना त्रास होतोय, धुळीमुळे लय त्रास होतोय.
हा, पंढरपूरमध्ये धुळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी कंटिन्यू सतत रुमाल बांधून असतो, कारण धुळीमुळे मला कफ वगैरे छातीमध्ये साठून त्याचा आजार होण्याची शक्यता आहे. काय नाही, पंढरपूर फक्त धूळमुक्त करा एवढं सांगणं, बाकी काय नाही. रस्ते चांगले पाहिजेत.
नगराध्यक्षांनी निवडणुकीच्या आधी आश्वासन दिलते धुळमुक्त आणि खड्डेमुक्त पंढरपूर मी इलेक्शन झालं का लगेच करणार, झालं का?
हा हा हो, नाही आणखी झाले, नाही झाले अजून.
हा, काय सांगू शकता?
आता त्याच्याबदली तरी मी काही जास्त बोलू शकत नाही, पण एवढं मात्र आहे की त्यांनी धूळमुक्त करावं आणि खड्डेमुक्त करावं.
शिंदे.
पंढरपूर शहरामध्ये आपण बघत आहात की विविध पंढरपूर ठिकाणी विविध ठिकाणी धुळीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. ज्या रोडवरती जाल तिथं आपल्याला आपण जर एका ठिकाणी प- पंढरपूर शहराच्या कोणत्या तरी कोपऱ्यात थांबून अ, जर एक दहा पंधरा मिनिटं फक्त निरीक्षण केलं लोकांचं ये जा करणार आहे. लोकांना मास्क बांधल्याशिवाय, तोंडाला रुमाल बांधल्याशिवाय पर्याय निर्- पर्याय नाही आणि ह्याच्यामुळं अ, अ, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अ, नागरिकांचे फुफ्फुसाचे आजार असतील, सर्दी असेल, अनेक आजारांना सामोरे जाण्याची वेळ पंढरपूरकरांवरती आलेला आहे. आणि पंढरपूर नगरपालिकेचं प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, लोकप्रतिनिधींनी तर त्यांच्या अजेंड्यावर असं सांगितलं होतं की पंढरपूर धूळमुक्त करणार. कुठं धूळमुक्त आहे? त्यांनी एक दोन दिवस फक्त अ, धुळीसाठी रस्त्यावर पिण्याचा पाण्याचा प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग त्यांचा अयशस्वी ठरलेला आहे, कारण ल- रस्त्यावरती पाणी मारून धूळमुक्त करणे हे काय पर्याय नाही. तरी मी पंढरपूर नगरपालिकेच्या प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना एक इथून एक थेट आव्हान करतो की जर लवकरात लवकर या पंढरपूर शहरातील धूळ जर नाही बंद झाली तर आम्हाला सगळे नागरिक घेऊन नगरपालिकेच्या समोर लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करावं लागेल.